नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे royal shetkari raja यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण येवला कांदा बाजार भाव जाणून घेणार आहोत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व इतर शेतकरी मित्रांनाही शेअर करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरू करूया. गोल्टी मित्रांनो.
हो, गोल्ड.
काका वगैरे गोल्टी
460 रुपये गेले.
460 रुपये. कुठले तुम्ही?
नगर.
नगर. 460 रुपये गेली गोल्टी. मीडियम साईजमध्ये कांदा मित्रांनो, कलर कांद्याला. काका वगैरे कांदा 1250 रुपये.
1250 रुपये.
कुठले तुम्ही?
बादापूर.
बादापूर. व्हरायटी कोणती कांद्याची?
घरगुती बियाणं.
घरगुती बियाणं. 1251 रुपये गेला कांदा. मीडियम साईजमध्ये कांदा मित्रांनो. भाऊ का भाव गेला कांदा?
1227 रुपये.
1227 रुपये. कुठले तुम्ही? सावरगावचे. 1227 रुपये गेला कांदा. बघू शकता मित्रांनो कांदा. भाऊ का भाव गेला कांदा?
1450 गेले.
1450. कुठले तुम्ही?
सावरगाव.
सावरगाव. 1450 रुपये गेला कांदा. बघू शकता मित्रांनो कांदा. भाऊ का भाव गेला कांदा?
975.
975. कुठले तुम्ही?
देवरगाव.
सावरगाव. 975 रुपये गेला.
संपत काय भाव मारली रे?
पाहू गोल्डी मित्रांनो. भाऊ का भाव गेली गोल्डी?
597.
597. कुठले तुम्ही? कुठले? 597 रुपये गेली गोल्डी. मीडियम साईजमध्ये कांदा मित्रांनो. भाऊ का भाव गेला कांदा?
1290.
1290. कुठले तुम्ही?
सावरगाव.
सावरगावचे. 1290 रुपये गेला कांदा. साईजमध्ये कांदा मित्रांनो, कलर कांदा एक साईज माल. भाऊ का भाव गेला कांदा?
1450.
1450. कुठले तुम्ही? निमगाव. व्हरायटी कोणती कांद्याची?
घरगुती.
घरगुती कांदा. 1450 रुपये गेला कांदा. बघू शकता मित्रांनो कांदा. भाऊ का भाव गेला कांदा?
1313 रुपये.
1313 रुपये.
हा, नगरसूल.
कुठले तुम्ही? नगरसूल. परवडलं का तुम्हाला बाबा?
काय परवडत?
नाही परवडत आहे.
खर्च नाही सुटणार त्याचं.
बरोबर आहे ना. किती अपेक्षा होती तुमची?
हा, अपेक्षा काय, अपेक्षा आता ते खर्च नाही सुटणार म्हणजे अपेक्षा काय, जगा वेगळं काय भाव येणार.
किती अपेक्षा होती तुमची? बरोबर आहे ना. 1313 रुपये गेला कांदा. मीडियम साईजमध्ये कांदा आहे. भाऊ का भाव गेला कांदा?
1341.
1341. कुठले तुम्ही?
हडपसर.
हडप सावरगाव. 1341 रुपये गेला कांदा.
बघू शकता मित्रांनो कांदा एकदम क्वालिटी कांदा, कलर कांद्याला. भाऊ, का भाव गेला कांदा?
1441.
1441. कुठले तुम्ही?
नगर सुद्धा.
नगरसूल. व्हरायटी कोणती कांद्याची?
घरगुती.
घरगुती बियाणं. 1441 रुपये गेला कांदा. मित्रांनो कांदा. भाऊ, का भाव गेला कांदा?
हा, 1400.
1400 रुपये. कुठले तुम्ही?
बाबुळगाव.
बाबुळगाव. व्हरायटी कोणती मग कांद्याची?
घरगुतीच होत आहे.
China variety. 1401 रुपये गेला कांदा. बघू शकता मित्रांनो, मिडियम साईजमध्ये कांदा आहे. काका, भाव गेला कांदा?
1560.
1560. कुठले तुम्ही? माटुल टाउन. व्हरायटी कोणती कांद्याची? कांद्याची व्हरायटी कोणती?
China.
China variety. परवडलं का तुम्हाला भावात?
आता परवडून घ्यावं लागेल सरकारमुळे.
परवडून घ्यावं लागेल. तरी किती अपेक्षा होती तुमची?
आमची अपेक्षा होती 25 पर्यंत जायला पाहिजे.
2500 पर्यंत जायला पाहिजे होतं. 1560 रुपये गेला कांदा. चायना व्हरायटी कांद्याची. बघू शकता मित्रांनो कांदा. काका, बघायला कांदा?
1396.
1396. कुठले तुम्ही? चिचोंडी. 1396 रुपये गेला कांदा. बघू शकता मित्रांनो कांदा एकदम क्वालिटी कांदा आहे, बिग साईज. भाऊ, का बघायला कांदा?
1626.
1626. 1626 रुपये गेला कांदा.
नाही, राहुल इथे.
बघू शकता मित्रांनो कांदा 60-65 साईज आहे. भाऊ, का बघायला कांदा?
1478.
1478. कुठले तुम्ही?
जवळ.
व्हरायटी कोणती कांद्याची?
China.
China variety. 1478 रुपये गेला कांदा. बघू शकता मित्रांनो कांदा. भाऊ, का बघायला कांदा?
1371.
1371. कुठले तुम्ही?
पांजरवडी.
कांदरवाडी. 1371 रुपये गेला कांदा. बघू शकता मित्रांनो कांदा. काका, बघायला कांदा?
1366.
1366. कुठले तुम्ही? 1366 रुपये गेला कांदा. बघू शकता क्वालिटी माल. भाऊ, का बघायला कांदा?
1100 रुपये गेले.
1100 रुपये. कुठले तुम्ही? अंगुलगाव. 1100 रुपये गेला कांदा. मध्ये कांदा आहे.
Medium medium.
भाऊ, का बघायला कांदा?
1250 रुपये.
1250 रुपये. कुठले तुम्ही?
कोळगावचे आहे ना.
कोळगावचे. 1250 रुपये गेला कांदा.
कांदा किती भारी पहा ना पण तुम्ही.
हा ना. काका, बघायला कांदा? 1317. कुठले तुम्ही? कुसमडी. 1317 रुपये गेला कांदा.
सांगा रावल्याला.
बघू शकता मित्रांनो कांदा.
टॉपचा कांदा कमी भाव गेला.
भाऊ, काय भाव गेला कांदा?
1331.
1331. कुठले तुम्ही? नगरसूल. परवडलं का तुम्हाला भावा?
नाही परवडलं, काहीच नाही परवडलं.
नाही परवडत आहे.
एक एकर तेवढं नाही रे, 30 क्विंटल.
बरोबर आहे.
खर्च बी नाही.
खर्च किती होईल होता एकरी?
खर्च होईल आता 70-80 हजार रुपये.
70-80 हजार रुपये.
झाले किती? 40 काय 35च.
आता एक काय भरणार, 30 क्विंटल दारली भरल.
बरोबर आहे ना.
1300 रुपये गेले, काय होणार आहे?
काय फाशी घ्यायची वेळ आली म्हणा शेतकऱ्याला, सांग.
काय अवघड काय.
घरी गेलो फाशी घ्यायची म्हणा.
बरोबर.
मग काय.
किती किती अपेक्षा होती तुमची? काय भाव झाले पाहिजे?
2000च्या आसपास तरी जायला पाहिजे.
2000 पुढे जायला पाहिजे, बरोबर आहे. तेव्हा परवडतं.
काय भाव गेले?
1331 रुपये आला मित्रांनो कांदा. बघू शकता मित्रांनो कांदा, कलर कांद्याला. बाबा, का भाव गेला कांदा?
1471.
1471. कुठले तुम्ही?
तळवाडे.
तळवाडे. किती एकर करले कांदा?
एकर एकर.
एकर. ॲव्हरेज किती निघत आहे?
एवढंच काही नाही एवढं.
नाही निघत आहे. पहिले काही इकला कांदा?
ऐकला.
काय भाव देईल?
18 19.
1819. परवडलं का तुम्हाला भावा?
काय परवडत, पण बरं आता फेक नसलं तर.
बरोबर नसलं पेक्षा. 1471 रुपये गेला कांदा. बघू शकता मित्रांनो कांदा. भाऊ, का भाव गेला कांदा?
1450.
1450. कुठले तुम्ही?
नांदूर.
नांदूर. व्हरायटी कोणती कांद्याची?
चायना.
China variety. 1450 रुपये गेला कांदा. China variety. Medium साईजमध्ये कांदा आहे. का भाव गेला कांदा?
1386.
1380. कुठले तुम्ही?
बाबुळगाव.
बाबा, व्हरायटी कोणती कांद्याची?
तो आपला हा नारळी.
नारळ व्हरायटी. 1380 रुपये गेला कांदा.